नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणाऱ्या कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 15 फेब्रुवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज आपण बघणार अकलूज व तसेच सोलापूर या बाजार समितीचे आजचे लाल कांद्याचे बाजारभाव. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती अकलूज या ठिकाणी आज आवक 290 क्विंटल जाते लाल, कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सरसंत्रे 1800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3550 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर आवक 18,563 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सरसंत्रे 2000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. मित्रांनो.